नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून गर्वाचे घर खाली यावर आधारित असलेली एक छोटीशी बोधकथा जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, रामचरितमानसच्या बालकांडामध्ये एक कथा आहे. एकदा नारद मुनी हिमालयात तपश्चर्या करत होते. त्यांची तपश्चर्या अनेक वर्षे चालू होती. त्यामुळे इंद्राला वाटले की नारद मुनी आपल्या तपश्चर्येने इंद्राचे पद प्राप्त करतील. त्यामुळेच इंद्राने कामदेवाला नारद मुनींची तपश्चर्या मोडण्याची आज्ञा केली. नारद मुनी जिथे तपश्चर्या करत होते तिथे कामदेव पोहोचले. त्यांनी नारद मुनींवर कामुक बाण सोडले. बाणाने नारद मुनींची तपश्चर्या भंग झाली. त्यांनी डोळे उघडून कामदेवांकडे पाहिले. कामदेवाला वाटले की नारद मलाही भगवान शंकरांप्रमाणे भस्मसात करतील. त्यांनी नारदांची क्षमा मागितली. कामदेव म्हणाले की मी हे सर्व आमचा राजा इंद्राच्या आदेशानुसार केले. मला तपश्चर्या भंग करण्यात रस नाही. मी फक्त राजाच्या आज्ञेचे पालन केले आहे. कामदेवाचे असे शब्द ऐकून नारदांनी हसून त्यांना क्षमा केलं. जेव्हा त्यांना क्षमा मिळाली तेव्हा कामदेव म्हणाले, मी भगवान शिवाची तपश्चर्या भंग केली होती, म्हणून त्यांनी मला जाळून राख केले. त्यांनी कामावर विजय मिळवला, पण क्रोधाकडून पराभूत झाले. तुम्ही तुमच्या रागावर विजय मिळवला आणि मला क्षमा केली. तुम्ही शिवापेक्षा मोठे संन्यासी झाले आहात. हे ऐकून नारद गर्विष्ठ झाले आणि हे सांगण्यासाठी ते भगवान शिवांकडे गेले. भगवान महादेवांनी त्यांचे म्हणणे ऐकून घेतले आणि म्हणाले की हे तू मला सांगितले आहेस, पण चुकूनही भगवान विष्णूंना सांगू नकोस. नारदांनी त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि ते थेट वैकुंठ लोकात गेले. हीच गोष्ट त्यांनी भगवान विष्णूंना सांगितली. भगवान विष्णूंना समजले की नारद अहंकारी झाले आहेत, त्यांचा अहंकार नष्ट करावा लागेल. भगवान विष्णूंनी आपल्या भ्रमाने नगर वसवले, ज्याचा राजा शिलानिधी होता आणि त्याची कन्या विश्वमोहिनी होती, जिचे स्वयंवर होणार होते. नारद जेव्हा त्या नगरात पोचले तेव्हा विश्वमोहिनीला पाहून त्यांना वाटू लागले की आता आपणही लग्न करावे. ते भगवान विष्णूंकडे गेले आणि म्हणाले की कृपया मला तुमचे रूप द्या, जेणेकरून विश्वमोहिनी मला स्वयंवरात निवडू शकेल.
भगवान विष्णूंनी नारदांचे मुख वानरासारखे केले. ते स्वतः स्वयंवरात पोहोचले आणि विश्वमोहिनीने त्यांची वर म्हणून निवड केली. सर्वजण नारदांना हसत होते. हे पाहून नारदांनी भगवान विष्णूंना शाप दिला की तुम्ही मला स्त्रियांपासून वियोग दिला, त्यामुळे तुम्हीही मानव देह धारण करून चौदा वर्षे स्त्रीपासून वियोगात फिरत राहाल. मला वानरांचे तोंड दिले. हे वानर तुमची पत्नी शोधायला मदत करतील. भगवान विष्णूंनी नारदांचा हा शाप स्वीकारला. अशा प्रकारे हा शाप राम अवताराचे कारण बनले. तर मंडळी, आशा करते ही छोटीशी बोधकथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या ह्या लिसन विथ Poonam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.